मामाला गावाला निघाल्याचा प्रवास चालू. एक नंबर व्ह्यू मामाच्या गावाला. आता पेट्रोल टाकायला चाललोय, त्यानंतर थेट मामाच्या गावाला. आडवा पावसाची दाट शक्यता. पाऊस अडथळा करतोय मामाच्या गावाला जायला. आता कसं जायचं? आम्ही रेनकोट पण घेतला नाही. म्हणजे आम्ही मुंबईकर आहेत ना, रेनकोट पण आमच्याकडे नाही आणि गाववाले आम्हाला काही रेनकोट देत नाहीत. तर हा रोड चाललाय आमचा पेट्रोल पंपवर, मैत्री पेट्रोल पंप देवरुख. माझा मुलगा. आता गाडी आम्ही इथे थांबवली पेट्रोल पंपवर. ह्या मैत्री पेट्रोल पंप आहे कांजिवरेचा. पेट्रोल टाकून झालेलं आहे. आता आम्ही जस्ट निघालोय मामाच्या गावी, मामाच्या गणपतीचं दर्शन घ्यायला. आता आम्ही चाललोय. आता आहे आम्ही मार्लेश्वर फाट्यावर. आता आम्ही साखरप्यातून जाणार, साखरप्या रोडनी, जो की आता एक्सप्रेस हायवे झालेला आहे दाभोलीसाठी. आणि चला आता मामाच्या गावाला दाभोले. हा इथून आता पूर्ण फुल उतार आहे आमच्या खालच्या मुरादपूरच्या फुल उतार 2 ते 3 किलोमीटर जेमतेम. या उतारातनं आम्ही गाडी बंद करून जातो, कारण की आमचं पेट्रोलचे पैसे वाचतात. बघा आमच्या कोकणातला रस्ता, नागमोडी रोड. आता उतार संपलेला आहे. आता आपण थेट जाणार आहे बावनदीच्या दिशेला. तुम्हाला गावची बावनदी दाखवतो मी तुम्हाला. एक थोडा एक 2 मिनिटाच्या अंतरावर आहे बावनदी. हे बघा बावनदी आलेली आहे आता. थेट बावनदीचं दृश्य बघा तुम्ही. ही बावनदी अशी आहे, वाहते पूर्ण. अशा निसर्गाचा आस्वाद घेण्यासाठी तुम्हाला कोकणातच यावं लागेल.
आता उतार आपला पूर्णपणे संपलेला आहे. आता आपल्याला पूर्ण चढावं लागलेलं आहे. हे बावनदी होती, बावनदीवरनं आपला आता वांजोल्यासाठी आपला चढावं लागलेलं आहे पूर्ण. आता आपण वांजोल्या रोडनी आपण डायरेक्ट साखरपे जाणार आहे. हे पूर्ण आता वळण आहे वांजोले जाण्यासाठी, म्हणजे वांजोले गाव लागेल आपल्याला एक 5 मिनिटाच्या अंतरावर.
डॅम दिसेल, डॅम दाखवतो बघ तिकडं तिकडं.
आता कोकणाचा निसर्ग बघा तुम्ही. हा डॅम आहे, डॅम मधला व्ह्यू बघा. मौसम हाय मस्ताना, बायको नसताना. नॅचरल व्ह्यू, नॅचरल ब्युटी, स्वप्नातली राणी. वांजोले गेले आता. आता आपण परत पुढच्या गावात जाऊया. वांजोले गावात निघून गेलेले आहे. आता पुढची दृष्ट बघूया आपण मस्त की पुढची सिनरी, व्ह्यू. चल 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 चल, गाडीमध्ये असं.
काढला का व्ह्यू? चल हळूहळू चल, टर्निंग आपण आहे video काढून बाबा. हा साखरपा कोल्हापूर हायवे बघा रोडची अवस्था. सायली ट्रॅव्हल्स चालले मुंबईला. त्याच्या अगोदर मामाच्या गावात जायचं होतं, असं काय नव्हतं. आता नवीन रोडचं काम चालू केलंय तर आम्हाला त्रासदायक झालेलं आहे. साखरप्यातलं जे कधीही त्याच्यामध्ये पेट्रोल नसतं. साखरप्यातनं फक्त 2-3 मिनिटावर एक खराब रोड होता, आता एक चांगला रोड आला आहे. मामाचा मुलगा बोलतोय की पुढे पण खराब रोड आहे, तर आम्ही बघूया, आपण तुम्हाला दाखवतो मी माझ्या video मध्ये की काय खराब रोड, किती खराब रोड आहे तो, तुम्ही पण बघून घ्या. व्ह्यू बघा, हा व्ह्यू बघा तुम्हाला कसं वाटतं. मामाच्या गावाला जायला मजाच वेगळी असते. तुम्हाला वाऱ्यावरूनच समजेल ही नॅचरल हवा आहे, नॅचरल हवा. डोंगर. ही संडेची तयारी आहे, ही सुप घेऊन चाललेली आहेत, हौशी आहेत ना संडेला, त्यामुळे ते सुप घेऊन चाललेले आहेत बघा. फुल पैसा खर्चा कोकण. लेफ्ट साईडला आपल्या नदी जाते बघा, एकदम कसं काय वातावरण वाटतंय, काय वलना आहे, काय रोड आहे बघा, तुफानी रोड. हायवेची मजा बघा, हायवेची. पुन्हा खराब रोड चालू झालेला आहे आणि आता थोडस चढाव आहे. बऱ्यापैकी रोडचं काम झालेलं आहे, थोडंसं राहिलेलं आहे इथे. आता हे पूर्ण रोड कटिंग केलाय, पूर्ण डोंगर पूर्ण खोदलाय पूर्ण. एक प्रॉपर 4 पदरी हायवे होणार आहे इथे. तर बघा बघा खोदलेलं आहे तिथनं कसा एकदम नदी वाहते. कोण या दाभोळे रोडमध्ये येत असेल तर बघा एकदम ती रोडची एकदा अवस्था बघा तुम्ही येताना तुम्ही सांभाळून या. आणि सध्या रोडचं काम चालू आहे त्यामुळे आणि मोठे मोठे कंटेनर आणि त्यामुळे ते रोडमध्ये खड्डे पडलेत भरपूर काहीसे. रोडचं काम जोमात आहे आणि चाकरमानी कोमात आहेत. लगेच आता तुम्हाला दाभोळे फाटा भेटेल, तो पण काहीसा रोड थोडासा खराबच आहे, पण ठीक आहे. शेवटी गाव आहे आपलं आहे, गावातली माणसं आपली आहेत, आपण समजून घ्यावं. आणि हा दाभोळे फाटा आलेला आहे. काही दृष्ट्या तुम्ही बघू शकता, तुम्ही व्ह्यू बघू शकता दाभोळे फाट्याचे. थोडा रिमझिम रिमझिम पाऊस पडला, पण सकाळपासून आम्ही निघालेलो मामाच्या गावात जायला. खूप आतुरता होती मामाच्या गावात जाऊन गणपतीच्या पाया पडायची आणि त्यात ती वेळ आलेली आहे. थोडा एक 2-3 किलोमीटर टाक्याचा माल आहे, त्याच्या आम्ही त्या आतमध्ये गेल्यावर मामाच्या हा लांजाला रोड गेला आणि हा एक नवीन रोड तयार आहे बघा.
लांजा लांजा
आता हा
शाळेला रूट कुठला तेच समजत नाही.
2-3 किलोमीटरवर टाक्याचा माल लागेल स्टॉप.
बरोबर जातो ना की उलटा जातो.
आणि टाक्याच्या मालावर ना लेप मारल्यावर मामाच्या घरी थेट रोड जातो आतमध्ये. पाऊस आता थोडासा वाढत चाललाय, पण पावसाने आम्हाला साथ दिली. आम्ही मॉर्निंगला निघालो होतो, पण आम्ही काही निघू शकलो नाही पावसामुळे. मग घरात एक झोप काढली, जेवलो वगैरे आणि आता निघालोय. आता पोहोचू एक 5 मिनिटात थेट मामाच्या घरी. टाक्याचा माल आलेला आहे. काय दृष्टी तुम्ही बघू शकता टाक्याच्या मालावरची काय व्ह्यू. आणि इथून 1 सेकंदाच्या अंतरावरच लेफ्ट मारायचं आहे, जे की मामाचं गाव येणार आहे. बघा तुम्ही कसं आहे माझं मामाचं गाव, काय व्ह्यू आहे मामाच्या गावचा. तर अशी लाल परी आपली एक नॉर्मल चायनीजचं दुकान वाटतंय. हा बघा, हा इथे आपला रोड आलाय, आतमध्ये रोड जातोय. थोडा रोडचं काम चालू आहे, त्यामुळे थोडी गाडीसाठी पण अडचण होते. आणि आता हे आतमध्ये घुसले आपण, लेफ्ट मारलाय आपण आणि आता थेट मामाच्या घरी जाता चाललोय.
तर चौकाश नाही घरात.
थोडासा बाहेर लेफ्ट मारताना रोड खराब होता, पण आतमध्ये रोड चांगला आहे. तर हे माझ्या मामाचं गाव, काय गुफासारखं वाटतंय ना एकदम, कसं मस्त वाटतंय बघा. आता जस्ट पोचतोय मामाच्या घरी. एक सेकंदावर मामाचं घर आहे. हे बघा इकडून दिसतंय बघा. आता चालत चाललोय आपण, बाईक लावली आपण खाली. हे मामाचं घर. आपले व्ह्युअर्स भेटलेत आपल्याला. हे बघा आपले व्ह्युअर्स बघा. हे मामा, आपण शैलेश भाऊ आणि गणपती बाप्पा. बघा मामाचं घरचं डेकोरेशन. माझ्या भावाने मेहनत घेतली आहे 3 दिवस सलग, 3 दिवस रात्री गाजवून 4 तास, 4 वाजेपर्यंत.
देव जय देव लंबोदर पीतांबर परिवर वंदना, सरसोंड वक्रतुंड ते नयना, आज रामाचा वाटपाई सजना, संकटी पावावे निर्वावे रक्षावे सुरवर वंदना. देव जय देव जय मंगलमूर्ती त्रिनेत्री ज्वाला लावण्य सुंदर मस्तकी वर, तेथून जल निर्मल वाहे चुजुला. जय देव जय देव जय शंकरा हो स्वामी शंकरा, आरती वालू भावारती तुझ भरपूर गौरा. जय देव जय देव कर्पूर गौरा गौरा जय अर्धांगी पार्वती सुमनांच्या माला, विभूतीचे उदलान शीतकंठनी, ऐसा शंकर शोभे उमारे गौरा. जय जय देव जय शंकरा हो स्वामी शंकरा, आरती ओ वालू भावारती ओ गौरा. जय देव जय देव मंथनमय केले त्यामागे अवचित सापडले, सुरपान प्राशन केले, नीलकंठना सिद्ध झाले. जय देव जय देव जय पांडुरंगराव स्वामी शंकरा, आरती वालू भावारती तुझ भरपूर गौरा. जय देव जय देव वंदन सुंदर भजनारी, पंचांगन मनमोहन कोटीचे बीज वाचे उच्चारी, रघुपी राम दासांतरी. जय देव जय देव जय शंकरा हो स्वामी शंकरा, आरती ओ वालू भावारती ओ वालू. जय देव जय देव रंगन वंदिन चरण डोळ्यान पावे रूपा तुझे, मे अंगन आनंद पूजन भावे वालिन मने नमः. तमेव माता पिता तमेव, तमेव बंधु सखा तमेव, तमेव विद्या सर्वं तमेव, तमेव सर्वं देव. पूजा सकल प्रयत्नं नारायणादि समर्पयामि. नारायण कृष्ण दामोदर वासुदेव हरे माधव गोपिका वल्लभ जानकी नायक रामचंद्र हरे. हरे कृष्णा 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 हरे.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की.
बाप्पा मोरया मोरया की जय.
काय बरं आहे ना?